आज 13 मे 2024, भारतातील लोकशाही उत्सवाचा दिवस. आज आमच्या नगर शहरात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मतदानाचा दिवस आहे. आज नगरमधील बूथ क्रमांक 113 ते 118 हे सहा बूथ राधाबाई काळे महिला महाविद्यालयात आहे. या ठिकाणी आम्ही आमच्या सहपरिवार व सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. मी नरेश निलदास चव्हाण, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा, सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो की आपला अनमोल हक्क, मतदानाचा हक्क योग्यरित्या बजावावा व योग्यरित्या मतदान करून मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त वाढवावी. या लोकशाहीच्या उत्सवात आपण सर्वजण सहकुटुंब सहपरिवार सामील व्हावा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.